कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बदलत्या काळानुसार होत गेलेली क्रांती ही आपण आजच्या घडीला पाहतोय. हीच क्रांती आता विद्युत उपकरणात प्रत्येकाच्या घरोघरी बसवण्यात येणाऱ्या मीटरच्या बाबतीत देखील झाली आहे. अनेक कंपन्यांनी स्मार्ट मीटर उपलब्ध केले आहेत, मात्र या मीटरला रायगड जिल्ह्यातून विरोध होत आहे. आज म्हसळा तालुक्यातील शेकडोहून अधिक नागरिकांनी अदानी स्मार्ट मीटर विरोधात मोर्चा काढत या मीटरला तीव्र विरोध दर्शवलाय. म्हसळा तालुका संघर्ष समितीने आज म्हसळा शहरातील महावितरण कार्यालयावर जाऊन स्मार्ट मीटर विरोधात धडक मोर्चा काढत महावितरण अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
म्हसा तालुक्यात महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळातर्फे अदानी कंपनीचे स्मार्ट मीटर जोरजबरदस्तीने ग्राहकाच्या घरी बसवण्यात येत आहेत. त्यांचे जे जुने मीटर आहेत ते फॉल्टी नसून त्यांना फॉल्टी टाकून मीटर बसवायचे काम इथं चालू आहे. त्याविरोधात आम्ही म्हसा वासियांनी संघर्ष समितीची स्थापना केली. या संघर्ष समितीच्या मार्फत आम्ही आज महावितरणच्या कार्यालय निवेदन मोर्चा काढून निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांना इशारा दिला आहे की हे जर स्मार्ट मीटर आपण जोर जबरदस्तीने बसवत असाल त्याला आमचा विरोध आहे. आणि आज हा छोटा खाणी मोर्चा काढला 500 लोकांचा, याच्यापुढे आम्ही 5000 लोकांचा मोर्चा या कार्यालयावर आणू.
कि जो स्मार्ट मीटर जो लग रहे हैं तालुके में, जो लग रहे हैं, आज 2000 मीटर के आसपास लग गए हैं, लेकिन उसके बारे में लोगों को नहीं पता था, तो कुछ लोगों ने आके तकरार करना शुरू की। तो इसके लिए हमने मालूमात लिए और उस बेस पे हमने MSEB से कांटेक्ट करने की कोशिश की, लेकिन वहाँ से कुछ हमें रिप्लाई नहीं मिलते हुए हमें एक कदम उठाना पड़ा कि इसको एक मोर्चे के रूप में यहाँ आकर हमें उसका निषेध करना पड़ा, जिससे जो हमारी जो मांगे हैं इनसे सिर्फ इतनी मांगे हैं कि जो स्मार्ट मीटर लग रहे हैं वो ना लगाते हुए जो पहले जो मीटर आते थे, पोस्टपेड मीटर आते थे, वही मीटर उन्होंने यहाँ वापस से लगाने हैं। जो अडानी ग्रुप के जो मीटर आए हुए हैं उसको हमारा तालुके वासियों का पूरा निषेध है उसको। और आगे चल के अगर ये नहीं यहाँ रुकता है तो आगे चल के हम बहुत बड़े बड़े पैमाने पे हम इसको एक आंदोलन का रूप देकर यहाँ फिर से हम आके धरना देने का तैयारी में रहेंगे।
84 की आज आम्ही संघर्ष समिती तयार करून ह्या तालुक्यामध्ये खेडोपाडीचे गाव असल्यामुळे आणि खेड्यामध्ये एवढी लोकांना या स्मार्ट मीटरची जाणीव नसल्यामुळे लोकांच्या घरी काही मीटर बसवण्यात आलेले आहेत, ते जबरदस्तीने बसवले आहे. कुणालाही माहिती तालुक्यामध्ये दिलेली नसताना हे मीटर बसवण्यात आलं. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही या बाबतीत पब्लिकला, तालुक्याच्या पब्लिकला कधीही माहिती न देता तुम्ही हे जे मीटर बसवलेत ते मीटर बसवू नका, हा आमचा विरोध आहे तालुक्याचा आणि तो कायमचा विरोध राहणार. आज साधारण आम्ही निवेदन देण्यासाठी जवळजवळ 500च्या आसपास लोक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले. याच्यापुढे जर असं जर मान्य केलं नाही तर या तालुका पेटून निघेल अशी आमची एक धारणा आहे.